तर आता आम्ही जिथं पालखी येऊन थांबलेली आहे त्या ग्राउंडवरती आलोय आणि इथं सगळ्यांची जेवणं वगैरे झालं. कसं वाटलं ग पालखीत?
मला मस्त वाटलं. तुला कसं
मला तर लय भारी वाटलं, जेवण पण लय भारी होतं.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
ते काकींकडून वगैरे मला इन्व्हिटेशन आहे स्पेशली, सो तिकडे पण जायचं आहे, त्यांना भेटायचं आहे आणि शेतात वगैरे जायचं आहे. निसर्गाला सुद्धा आम्ही आल्यावरतीच राहवत नाही आणि पाऊस पण यायला लागला अशा रीतीने. कुठून ड्रेस कशी करू?
माझी स्कूटी झाली आहे ती.
अशा रीती. सो मॅडम, तुमच्या मेडिकलमध्ये काय काय अवेलेबल आहे जरा सांगा. ड्रग्स? ए ड्रग विकते ही. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट व्लॉगमध्ये. आणि आज मी कुठे आली आहे तर मी आली आहे सलोनीच्या गावी म्हणजेच तांदूळवाडीला. तर येतानाचा जो व्लॉग होता तो मी केला नाही, कारण सकाळी सकाळी खूप लवकर म्हणजे मी 6 वाजता घरातून निघाली आहे आज ये. तर आज सलोनीच्या घराजवळच महाराजांची पालखी येते, गोंदवलेकर महाराजांची ना. सो आम्हाला वारीला जायचंच होतं, तर हिच्या घराजवळच पालखी आली, त्यामुळे मला तिने इकडे बोलवून घेतलं आणि सकाळी सकाळी 6लाच मी घरून निघालेले. सो आता पोहोचले मी, 12 वाजलेत आणि आता आम्ही आवरून वगैरे पालखीच्या दर्शनासाठी जाणार आहे, वारीमध्ये थोडं सामील होणार आहे. सो हा ब्लॉग कंटिन्यू करा आणि काय काय होतं ते बघत राहा. चला आता आवरून घेऊ. सो अशा तऱ्हेने आम्ही दोघी पण तयार झालेले आहेत. लुक कसे झालेत सांगा नक्की. ही तर पूर्णपणे रुक्मिणीच दिसते मला, मस्त खणाची साडी वगैरे घालून. आणि आता जवळपास ती पालखी जायच्या टायमाला कंटिन्यू हिच्या घरचे कॉल वगैरे येतात, पण आम्हाला आवरायला एवढा लेट झालेला आहे. सो आता निघालो आहेत फायनली. इकडे दिदी पण वाट बघतायत आणि सगळे आम्हाला नुसते ओरडतायत, पण आमचा संपेना मेकअप. बट चलो आता जाऊयात, बघूयात कुठे आले दिंडी वगैरे. तर आता आम्ही जिथं पालखी येऊन थांबलेली आहे त्या ग्राउंडवरती आलो आहे आणि इथं सगळ्यांची जेवणं वगैरे झालेत आणि आत्ता आम्ही पोहोचलो आहे तिथं. तर पालखीचं वगैरे आता दर्शन घेणार आहे आणि त्यानंतर मग दिंडीसोबत थोडंफार आम्ही जाणार आहेत.
नीट तू मागं जाऊन थोडं हात नीट कर, त्याचा मध्य असं बरोबर घे आणि मग खाली सोड. बरं का रे, त्याचा मध्य नीट घे.
तर सलोनीला आत्ता सगळ्या आजी वगैरे भेटायला लागल्यात गावातल्या पाहुण्यांमधल्या, आणि मला इथं कोणीच ओळखत नाही त्यामुळे मी साईडला बसलेली आहे. बट खूप भारी सगळे गावातले सगळेच लोक इथं आलेत पालखीचं दर्शन वगैरे घ्यायला. जेवणाचा वगैरे कार्यक्रम पण खूप छान सुरू आहे इथं. सो अगदी सगळं वातावरण एकदम प्रसन्न वाटतंय. तर आता फायनली आम्ही आलेलो आहे जेवायला, महत्त्वाचं काम म्हणजे. आणि खूप छान प्रसाद वगैरे पण तयार केलाय बघा इथं. आणि नुसते फोटो व्हिडिओ काढून काढून भूक लागली आहे, तर सगळे आता जेवण करतात. सगळ्यात शेवटी तर आम्हीच आहे. तिकडे बघा जेवण बनवायचं चालू आहे आणि जस्ट आम्ही इथेच जेवायला बसलोय.
श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम.
ती दिंडी जी आहे तशीच पुढे चालत गेलेली आहे, पण आम्ही एक गाव करून रिटर्न निघालोत. अजून सलोनीच्या घरी जायचंय, तिचं शेत वगैरे बघायचंय, त्यानंतर परत इंदापूरला निघायचंय. सो एवढंच बस. पण अनएक्सपेक्टेड होतं. मी पहिल्यांदाच म्हणजे आयुष्यात पहिल्यांदाच मी वारीला आली आहे आणि एवढं भारी वाटलं ना, ते पण सलोनीमुळे मला पॉसिबल झालं. नाहीतर म्हणजे सोबत कोणी नसल्यामुळे मी कुठं जाऊ शकत नाही मोस्ट ऑफ. बट या वेळेला जायचं हे मी ठरवलेलं आणि आता मला व्हेजिटेरियन होऊन पण एक वर्ष झालं. मे बी पुढच्या वर्षी मी माळच घालेन, पूर्ण व्हेजिटेरियन तर झालेली आहे, म्हणजे पक्की वारकरी होऊन जाईल. सो आता आम्ही घरी आलोय मस्तपैकी. कसं वाटलं ग पालखीत?
मला मस्त वाटलं. तुला कसं वाटलं?
मला तर लय भारी वाटलं, जेवण पण लय भारी होतं. तरी आम्हाला जायला खूप लेट झाला, पण तरी पण जेवण वगैरे करून आम्ही पुढे दिंडीत चालत पण गेलो. आई रिटर्न पण आल्या. तर आता हा लुक काढतोय आम्ही. कधी नाही तर मी केला होता, मला धड्याच्यात चालता पण येत नव्हतं आणि सलोनीने पळवत नेलं होतं अक्षरशः.
चला.
सो आता या लुकला बाय बाय. तर आता चेंज वगैरे करून परत आम्ही निघालो सलोनीच्या शेताकडे. तर तिच्या एका काकीने म्हणजे काकींकडून वगैरे मला इन्व्हिटेशन आहे स्पेशली. सो तिकडे पण जायचं आहे, त्यांना भेटायचं आहे आणि शेतात वगैरे जायचं आहे, तर तिकडेच निघालो आहे. आणि ही बघा सगळी गँग, सगळे आपले फॉलोअर्स आहेत. <laughs> घातली ही मी आता, चल.
फक्त मत मारू नये. तर हे आहे सलोनीचं शेतातलं घर. तर ऑलरेडी गेल्या वर्षी पण मी आले होते इथून, त्यावेळेला पण तुम्हाला मी हे दाखवलेलं आहे. बट जे गेल्या वर्षी जे सबस्क्रायबर्स नसतील त्यांच्यासाठी, तर हे आहे सलोनीचं शेतातलं घर. कधीच आहे ग हे? खूप जुनं म्हणजे कधीच.
आता आमची खिचडी चौथी पिढी आहे.
आणि इकडं केळी वगैरेची शेती आहे यांची, तेच दाखवायला घेऊन आली आहे ही. केळीच्या बनात. ऐ, केळी तर लागलीच नाहीत ना, कशाला आणलेस ग?
तुला का किवी खायला आणलंय?
मग कशाला आणलेस?
दाखवायला आणलंय. <laughs> एकच शॉट. कसा आहे? बास्केत ना तू मधनं येताना व्हिडिओ वगैरे घेते का?
आणि निसर्गाला सुद्धा आम्ही आल्यावरतीच राहवत नाही आणि पाऊस पण यायला लागला अशा रीतीने. सो आम्हाला परत जावं लागतंय आता घराकडे, नाही तर खूप भारी वाटत होतं. तसं पाऊस पण छान वाटतोय, पण छोटी छोटी लेकरं आहेत आमच्यासोबत. सो आम्ही रिटर्न निघालोत आता.
वर बघते आपली. नाही, मिरची पण तुझ्या
नाही ना गं. कुठून रेस कशी करू? बघा, तर अशा रीतीने मला एक मस्तपैकी कसली कार असते, कसली बाईक असते, स्पोर्ट्स बाईक मिळालेली आहे.
माझी स्कूटी झाली आहे ती. ड्यूक ड्यूक.
घेतली बरं का आपण पण. ही नुसती काही ह्याला स्टार्टर वगैरे नाही का, हे मूठ ओढल्यावर का नाही जाते.
नंतर या व्हिडिओ करायला. एक दिवस मस्त मजा करूया.
तर शेतात वगैरे जाऊन आलो, हिच्या काकींकडे वगैरे पण जाऊन आलो, सगळ्यांना भेटून वगैरे भारी वाटलं. आणि त्यात सगळी छोटी छोटी मुलं आपली फॅन होते, त्यामुळे सगळ्यांना भेटून भारी वाटलं. आणि आता परत घरी परतलो, इतका कंटाळा आला, आता मी तर झोपून जाणार आहे. गुड मॉर्निंग मंडळी. तर आज आहे माझ्याकडे माझं सलोनीकडे डे 2 आणि आज आम्ही आलो आहेत इंदापूरमध्ये. आणि आता आम्ही सकाळी सकाळी चहा वगैरे, चहा टोस्ट खायचं सुरू आहे. आणि इथून मला काही मंदिरात वगैरे नेणार आहे सलोनी, त्यामुळे मी हे आउटफिट घातले आणि त्यानंतर मेडिकलमध्ये जायचं आहे मॅडमच्या. सो आता नाश्ता वगैरे करून आम्ही निघालोत मॅडमच्या मेडिकलवरती. मॅडम मला मेडिकल शिकवणार आहेत थोडंफार, तर मला असल्या ड्रेसमध्ये घेऊन चालली आहे. आणि सो मॅडम, तुमच्या मेडिकलमध्ये काय काय अवेलेबल आहे जरा सांगा.
ड्रग्स,
ड्रग्स? ए ड्रग विकते ही.
टॅबलेट्स, अजून काय असणार आहे? कॉस्मेटिक आहे, परत जेनरिक
पेडियाट्रिक आणि हे दोन्ही आहे ना?
नाही, जेनरिक आणि हे स्टँडर्डमध्ये, पेडियाट्रिकमध्ये नाही.
पेडियाट्रिक नाही आहे, वेटरनरी पण नाही.
नाही.
ओके.
सो आता मला सलोनी मॅडम घेऊन आल्यात त्यांच्या इंदापूरमधल्या फेमस कॉफी शॉपमध्ये कोल्ड कॉफी पाजायला. बघूयात मग काय काय मिळतं इथं. काय आहे नाव coffee? Bakers coffee and cake. Yes.
जायचं साधारण 17-80 किलोमीटर.
So मस्तपैकी आता 2 दिवसाची सुट्टी संपलेली आहे माझी आणि इंदापूर वगैरे फिरवलं, तांदूळवाडी पण फिरवून झाली आहे सलोनीने आणि आता मला रिटर्न निघायचं आहे. सो आता तू पण तुझं मेडिकल बघ, 2 दिवस झालं माझ्यासोबत फिरते आणि ऑलरेडी ही पण आहे जी मेडिकल बघते, 2 दिवसापासून तिचं काम करते. तर आता निघते मी परत पुण्याला. चलो बाय बाय. सो आता स्टँडवरती आली आहे मी आणि पुण्याची बस पण मिळाली. सो आता पटकन निघायचं आहे घरी. चलो बाय बाय टू इंदापूर. सो आता मी घरी आलेली आहे आणि माझी बॅटरी झाली होती पूर्ण डाऊन आणि स्टोरेज पण संपलेलं, त्यामुळं डायरेक्ट घरी आल्यानंतरच मी हा ब्लॉग आता एंड करते. तर बाबड्या बाबड्या तुला काय आणलं रे माऊने? बोल आणले मला पी दे, मला लय मिस केलंस तू. सो हा व्लॉग इथेच एंड करते. व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग ब्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.